नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता सध्या कसं आहे की प्रत्येकाला ना पनवेलमध्ये घर हवं झालं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पनवेलची कनेक्टिव्हिटी आता पुण्यापासून अटल सेतूमुळे मुंबईपर्यंत आहे. आणि जर तुम्हाला कोकणात जायचं आहे तर पनवेलशिवाय अजून बेस्ट काय आहे, कारण पनवेलवरून तुम्ही पटकन प्रवास सुरू केलात की मुंबई गोवा हायवे चालू होतो. आणि आज अशाच पनवेलमध्ये तुमच्यासाठी असा एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहे ज्याच्यामध्ये ना रेल्वे स्टेशन एक किलोमीटर म्हणजे चालत तुम्ही जाऊ शकता दहा मिनिटामध्ये. आणि त्याच्याशिवाय हायवे आहे ना हा दोनशे मीटर म्हणजे आपल्या बिल्डिंगच्या मागेच हायवे आहे. तो अशा या प्रोजेक्टमध्ये ना one B H K, two B H K, three B H K available आहेत आणि प्राईस पण ना एकदम रिझनेबल आहे. तर या आपण या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. सो असा आपला हा प्रोजेक्ट आहे ऑर्किड कॅसल म्हणून आणि हा आपला आहे ना हा ओल्ड पनवेलमध्ये आहे. आणि तुम्ही बघू शकता बिल्डिंग ना ऑलरेडी उभी राहिलेली आहे. आणि या प्रोजेक्टचं एक्सपेक्टेड पोझिशन आहे ना तर ते पण याच वर्षी म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतच आहे. सो जर तुम्ही असा प्रोजेक्ट बघताय तर ज्याच्यामध्ये नियर बाय पोझिशन आहे आणि बिल्डिंग ऑलमोस्ट रेडी आहे आणि तो सुद्धा रिझनेबल रेटमध्ये पनवेलमध्ये तुम्हाला रेल्वे स्टेशन पण जवळ हवं आहे आणि हायवे पण, तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठीच आहे. तर या आता या प्रोजेक्टमधले आपण ना one B H K, two B H K, three B H K बघूया. सो बिल्डिंग तर तुम्ही बघितला तर पोझिशन पण या वर्षीच आहे आणि त्याच्याशिवाय आता या बिल्डिंगमधला आपण हा वन बी एच के बघूया. हां,
सो इथे आहे आपला स्पेशियस असा लिव्हिंग एरिया, एल शेपचा लिव्हिंग एरिया मिळणार आहे. अटॅच अशी बाल्कनी तुम्हाला मिळणार आहे. इथे आहे तुमची सिटिंग स्पेस, छोटीशी अशी छान डायनिंग स्पेस सुद्धा मिळणार आहे. बघूया आता आपला किचन. सो छान असा कॉम्पॅक्ट किचन आहे, फ्रीजसाठी एरिया दिलेला आहे, अटॅच बाल्कनी आहे, ड्राय प्लॅटफॉर्म आहे.
ड्राय प्लॅटफॉर्म पण आहे.
इथे आहे कॉमन वॉशरूम आणि हा आहे आपला वन बी एच केचा मास्टर बेडरूम. स्पेशियस असा मास्टर बेडरूम आहे, अटॅच बाल्कनी आहे आणि अटॅच वॉशरूम देखील आहे. तो कसा वाटला तुम्हाला आपला वन बी एच के? आणि याची प्राइसिंग स्टार्ट होते सिक्स्टी लॅक ऑनवर्ड्स. सो आता बघूया टू बी एच के.
आणि आता आपण आलो ते एका टू बी एच के फ्लॅटमध्ये. सो प्रेरणा,
स्पेशियस असा लिव्हिंग एरिया आहे, मस्त इकडे डायनिंग स्पेस दिलेली आहे. लिव्हिंग एरियाला अटॅच अशी छान सुंदर बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. शू रॅक ठेवायला स्पेस आहे. इकडे तुमचं सिटिंग एरिया झाला. त्याच्यानंतर लेफ्ट हँड साईडला बघाल तर छान असं किचन आहे. किचनला ड्राय प्लॅटफॉर्म देखील आहे, फ्रीजसाठी स्पेस आहे, अटॅच बाल्कनी आहे. या साईडला आहे आपला कॉमन वॉशरूम, वॉशिंग मशीनसाठी सुद्धा स्पेस दिलेली आहे. इथे आहे आपला फर्स्ट बेडरूम, अटॅच बाल्कनी, छान वॉर्ड्रॉपसाठी सुद्धा स्पेस आहे. त्याच्यानंतर हा आहे आपला master bedroom. So master bedroom मस्त स्पेशियस आहे, छान वॉर्ड्रोब स्पेस आहे, अटॅच वॉशरूम देखील आहे आणि इकडे आहे तुम्हाला मिळणार आहे अटॅच बाल्कनी. आणि या टू बी एच के किंवा वन बी एच केमध्ये तुम्हाला प्रीमियम फिटिंग्स मिळणार आहेत. हॅवल्सचे सगळे तुम्हाला स्विचेस मिळणार आहेत. मेन डोअरला तुम्हाला युरेकाचे लॉक्स मिळणार आहेत. त्याच्यानंतर वॉशरूममध्ये सुद्धा हिंडवेलचे फिटिंग्स मिळणार आहेत. सो आता तुम्ही टू बी एच के तर बघितला, या टू बी एच केची प्राइसिंग आहे नाईन्टी लॅक ऑनवर्ड्स. आता बघूया आपण थ्री बी एच के. सो आता आपण आलो आहोत थ्री बी एच केमध्ये आणि थ्री बी एच के मस्त स्पेशियस असा लिव्हिंग एरिया बघू शकता. या साईडला तुम्ही तुमची डायनिंग स्पेस बनवू शकता. मस्त इथे तुमचं सिटिंग स्पेस, समोरच छान टी व्ही आणि मस्त असा बाल्कनीमधून दिसणारा सनसेट व्ह्यू.
सो या आता आपण किचन बघूया. किचन पण बघा, एकदम स्पेशियस असा किचन आहे. इथे प्लॅटफॉर्म, तिकडे ड्राय प्लॅटफॉर्म, मस्त आपली फ्रीजसाठी स्पेस दिलेली आहे. ही आहे कॉम्पॅक्ट थ्री बी एच केची स्टडी रूम, लहान मुलांसाठी परफेक्ट अशी आहे. चाइल्ड रूम पण तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर इकडे आहे आपला कॉमन वॉशरूम. इथे आहे आपला first bedroom with good ventilation window. हा आहे आपला मास्टर बेडरूम, स्पेशियस असा मास्टर बेडरूम आहे, अटॅच बाल्कनी आहे आणि अटॅच वॉशरूम देखील आहे. सो कसा वाटला तुम्हाला आपला हा कॉम्पॅक्ट थ्री बी एच के? आणि या कॉम्पॅक्ट थ्री बी एच केची प्राइसिंग स्टार्ट होते वन सी आर ऑनवर्ड्स. जर तुम्हाला हा फ्लॅट बुक करायचा असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर नक्की संपर्क करा.
सो कसे वाटले आपले one B H K, two B H K आणि थ्री बी एच के फ्लॅट्स? असा प्रोजेक्ट आहे ना पनवेलमध्ये तुम्हाला मिळणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे रेल्वे स्टेशन हार्डली वॉकेबल आहे, म्हणजे दहा मिनिटात तुम्ही रेल्वे स्टेशनला जाऊ शकता, एक किलोमीटरवरती आहे. हायवे पण जवळ आहे, म्हणजे तुम्हाला कोकणात जायचं आहे, पुण्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे तर हायवे तर मागेच आहे दोनशे मीटरवरती. हा त्याच्याशिवाय हा जो प्रोजेक्ट आहे ऑलमोस्ट कम्प्लिशनला आहे, इयर एंडपर्यंत पोझिशन एक्सपेक्टेड आहे किंवा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत. आणि त्याशिवाय या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मल्टिपल अम्युनिटीज पण मिळणार आहे मस्तपैकी, म्हणजे तुमच्या टेरेसवरती तुम्हाला जॉगिंग ट्रॅक आहे, किड्स प्ले एरिया आहे आणि त्याच्याशिवाय इथे तुम्हाला म्हणजे तळाला, बिल्डिंगच्या तळाला दीड लाख लिटरची टाकी आहे आणि वरती एक लाख लिटरची टाकी आहे, त्यामुळे भरपूर पाणी मिळणार आहे. त्यामुळे वेल कनेक्टिव्हिटी असलेला आपला हा प्रोजेक्ट आहे. त्याच्याशिवाय आपल्या या प्रोजेक्टमध्ये ना मस्तपैकी सोलार इन्स्टॉल करून मिळणार आहेत, त्याच्यामुळे ना तुम्हाला मेंटेनन्स कॉस्ट पण ना कमीत कमी मिळणार आहे. असा प्रोजेक्ट तुम्हाला आता पनवेलमध्ये मिळणार नाही, कारण तुम्हाला रेल्वे स्टेशन पण जवळ, हायवे पण जवळ आणि बिल्डिंग पण ऑलमोस्ट कम्प्लिशनला आलेली आहे. जर इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा आणि अधिक माहिती जाणून करा आणि या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट करा.